तुमचं म्हणणं आहे.
काय आरोप केले?
सदा सदाभाऊ खोत यांनी असं म्हटलेलं आहे, तुम्हाला तुम्हाला तेच आम्ही ऐकवतोय आता. पाटील साहेब, सदाभाऊ खोत यांनी तुमच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते तुम्हाला माहित नाहीयेत?
नाही, मला माहित नाही. आता तुम्ही मला फोन केला ना, त्याच्या आधी निलेश खरेंचा फोन आला, त्यांनी मला सांगितलं.
सदाभाऊ खोत यांनी असं म्हटलेलं आहे की ऊस दराचं आंदोलन तुम्ही भडकवलंय.
बरं, आणि काय म्हणतात?
गेल्या वर्षीचं ऊस दराचं जे आंदोलन आहे ते तुम्ही भडकवलंय असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो.
उलट मी माझ्या राजारामपूर सहकारी साखर कारखाना हा गेले चाळीस दिवस बंद ठेवलेला आहे.
हम्म
अनेक शेतकरी माझ्याकडे येत आहेत आणि कारखाना चालू करा म्हणून आग्रह करतायत, परंतु याच्यातून सन्मानाने तोडगा निघावा आणि शेतकऱ्यांना जास्त दर मिळावा या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत, त्यामुळे आम्ही थांबलोय.
हम्म
आता या देशाच्या पंतप्रधानांच्याकडे जाऊन त्याची कैफियत मांडून त्यांनी त्यात लक्ष घालायचं ठरवल्यानंतर मला वाटतं की हे आंदोलन मागे घेतलं पाहिजे. आता आंदोलनाच्या आंदोलनाच्या भडकवण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण जर भडकवायचं असतं तर मी माझा कारखाना यापूर्वीच वारणा कारखाना चालू झाला त्याच वेळी चालू केला असता.
पाटील साहेब, त्याच पण त्यांच्याकडे ऑडिओ क्लिप आहे असं ते म्हणतात.
उलट मी शांततेच्या मार्गाने शांततेच्या मार्गाने ती चुकी, त्याचा संदर्भ वेगळा घेऊन ती ऑडिओ क्लिप दाखवली गेलेली आहे. मी जे बोललेलो आहे त्याच्यात एकंदर सगळ्यात शांततेच्या मार्गाने हे आंदोलन जर झालं तर आनंद होईल हीच भावना व्यक्त केलेली होती.
हम्म
जे बाकीचं बोललेलं आहे ते ऑडिओ क्लिपमध्ये नाही आहे. त्याच्या आधी, त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर जे बोललेलो ते जर दिसलं असतं तर कदाचित तसा गैरसमज होण्याचं कारण नाही.
पण काय म्हणणं होतं तुमचं सविस्तर या संदर्भात मग? पण तुमचं सविस्तर या संदर्भात काय म्हणणं होतं?
माझं याच्यात असं म्हणणं आहे की आज पंतप्रधानांच्याकडे जाऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न राज्य सरकारने, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्यांनी केलेला आहे.
हम्म
या प्रश्नात त्यांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे.
हम्म
आता लक्ष घालायचं असेल तर आपण थोडंसं याच्या संयमाने वागलं पाहिजे आणि शांततेच्या मार्गाने सर्व साखर कारखाने सुरू होऊन दिले पाहिजेत. आज जवळपास सेहेचाळीस दिवस झाले ऊस लोकांच्या शेतात उभा आहे. आज कारखाने तसेच थांबलेत. एक दीड महिना ऊसाच्या तोडी पुढे गेल्या तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं आणि म्हणून कारखान्याची रिकव्हरी घटणार आहे. अनेक आर्थिक परिणाम, दुष्परिणाम याच्यात होणार आहेत आणि त्यामुळं
नाही पाटील साहेब, हे तुम्ही जे म्हणताय ते जरी एक ती जरी एक बाजू असली तरी यामध्ये तुम्ही असं म्हटल्याचं देखील आहे की या आंदोलनामध्ये घुसा, या आंदोलनामध्ये जाळपोळ करा आणि या आंदोलनाचा कार्यक्रम करा.
असं काही म्हटलेलं नाही मी, तो चुकीचा गैरसमज देऊन ते दाखवण्यात आलेलं आहे. मी जाळपोळ करा वगैरे हे शब्द तर अजिबातच वापरलेले नाही आहेत आणि हे वापरत असताना मी कुठेही जाहीर सभेत भाषण केलेलं नाही, कोणाच्या बरोबर अशा स्वरूपाचं बोललेलं नाही. ही गैरसमज पसरवण्यासाठी आणि सगळ्यात मला वाटतं शेतकरी संघटनेची सगळ्यात मोठी समस्या ही आहे की जयंत पाटलांचे कारखाने चालू नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या गाड्या त्यांची वाहनं फोडता येत नाहीत, तिथे हिंसक मार्ग अवलंबला जात नाही.
हम्म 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 हम्म
म्हणून माझं नाव कधी काढायचं याची वाट बघत होते. आता काही वेगळ्या मार्गाने नाव काढायचा प्रयत्न आहे, पण आम्ही शांततेच्या मार्गाने जाणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जोपर्यंत तोडगा निघत नाही आणि दुसरे सगळे कारखाने चालू होत नाहीत तोपर्यंत राजाराम बापू कारखान्याचे जे तीन कारखाने आहेत ते चालू करायचे नाहीत असं आम्ही ठरवलेलं आहे.
हम्म हम्म
आणि जर आम्हाला हिंसक मार्गाने जायचं असतं तर यापूर्वीच कारखाने चालू करणे हे काही अवघड नाहीये काम.
हम्म
कारखाने चालू करून कारखाने चालवून दाखवणं हे अवघड नाही, पण त्या मार्गाने जायचं नाही, कारण शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची डोकी फोडून एकमेकाच्यात विध्वंसाचं वातावरण तयार करणं हे मला माझ्या भागात होऊन द्यायचं नाहीये.
हम्म
आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की शांत बसणे आणि सन्मानाने तोडगा काढल्यानंतर मग कारखाना सुरू करणे, या कृतीतच आम्ही शांततेच्या मार्गाने जाणार आहोत, ही भूमिका आमची स्पष्ट झालेली आहे.
पाटील साहेब, हम्म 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 पाटील साहेब, आपले प्रतिनिधी आहेत मंदार गोंजारी, जे सध्या आंदोलनाच्या स्थळी आहेत, त्यांना तुम्हाला काय विचारायचं आहे? मंदार.
पाटील साहेब, या व्हिडिओ क्लिपचा, ऑडिओ क्लिपचा तुम्ही हवाला देत आहात, यामध्ये दंगा हा शब्द तुम्ही वापरलेला आहे, त्याबद्दल काय म्हणाल? राष्ट्रवादीच्या युवक कार्यकर्त्यांशी बोलताना तुमची ही ऑडिओ क्लिप आहे की ज्यामध्ये तुम्ही म्हणता आहात की शरद पवार साहेब आणि राष्ट्रवादीचे झेंडे न वापरता त्यामध्ये घुसून आपण कार्यक्रम करायला पाहिजे, तर याबाबत काय म्हणाल आपण?
त्याचा मी अशा स्वरूपाचे जे भाष्य केलेलं आहे ते तुटक तुटक दाखवण्यात आलेलं आहे. मी त्या ठिकाणी जे भाष्य केलं त्यावेळी शांततेच्या मार्गाने कसं आंदोलन चालू आहे, शरद पवारांच्या वर आता ही जबाबदारी केंद्र सरकारच्या पंतप्रधानांनी कशी टाकलेली आहे हे आधी सांगितलं. तिथं विच तिथल्या उपस्थितांनी मला प्रश्न विचारला की आमचे ऊस थांबलेले आहेत, आम्हाला समस्या आहेत, आम्ही का थांबायचं? मी म्हटलं ते करत असताना शरद पवार साहेबांनी तुम्हाला जे काय तुमचा ऊस पोचवायला करायचं ते तुमचा प्रश्न आहे. शरद पवार साहेबांचं आणि राष्ट्रवादीचं नाव कोणी काढायची गरज नाही, आणि याच्यात कोणत्याही स्वरूपात राष्ट्रवादी पक्ष याचा कोणताही रोल आंदोलन मोडण्याच्या भूमिकेच्या संदर्भातला नाहीये.
पण दुसऱ्या बाजूला हे जाळपोळीचं सत्र जे आहे, हिंसक घटना ज्या आहेत त्याही थांबताना दिसत नाही आहेत गेल्या दोन महिन्यांपासून. राष्ट्रवादी काँग्रेसकडे गृह खातं आहे, काय म्हणाल? सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो या संपूर्ण साखरपट्ट्यात.
मला असं वाटतं की गृह खात्याने आणि पोलीस दलाने सर्वांनाच संरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या साखरपट्ट्यामध्ये सेहेचाळीस दिवस झाले, जो कारखाने साधारणपणे वीस ऑक्टोबरला चालू होतात, आज जवळपास अठ्ठावीस नोव्हेंबरला आपण आहोत. याने शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान आहे असं समजण्याचं कारण नाही की शेतकरी वर्गाला आपला ऊस घालवायचा नाही. ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आज ऊस घालवायचा आहे, पण दहावीस टक्क्यांनी रस्त्यावर टायर फोडणे, गाड्या जाळणे या हिंसक कृतीमुळे शेतकरी थांबलेला आहे आणि आम्ही त्यांना आग्रह करत नाही, कारण शेतकऱ्याला अडचणीत आणण्याची परिस्थिती करण्याची काही गरज नाही. त्यामुळं आम्ही शांत बसलेलो आहोत, कारण कोणत्याही परिस्थितीत सन्मानाने तोडगा निघावा ही आमची भूमिका आहे. पण आता पंतप्रधानांनी आश्वासन दिल्यावर जर आंदोलन मागे घेतलं जात नसेल तर याचा अर्थ निवडणुकीवर डोळा ठेवून हे आंदोलन पेटवण्याचं, भडकवण्याचं काम हे शेतकरी संघटनेचे लोक जर करत असतील तर माझी त्यांना आपल्यामार्फत विनंती आहे की संयमाने बऱ्यापैकी चांगल्यापैकी पंतप्रधानांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला असताना त्यांनी हे आंदोलन शांतपणे संपवावं, योग्य तो निर्णय होईल. देशातल्या साखर धंद्याला योग्य तो न्याय देण्यासाठी शरद पवार साहेब आणि केंद्र सरकार सक्षम आहे.
पाटील साहेब, आणखी एक छोटासा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारावा वाटतोय, तो म्हणजे त्या ऑडिओ क्लिपच्या सत्यतेबद्दल, ती पडताळण्याबद्दल तुम्ही काही करणार आहात का?
असं आहे की आता ती दाखवण्यात आलेली आहे, त्याच्या सत्यतेबाबतीत मी जाणून घेणार आहोत किंवा माहिती घेणार आहे. त्याच्यात आता हा पुढचा भाग आहे. एकदा लोकांना जे दाखवलं गेलं त्याच्यावर उठाठेव करण्यापेक्षा मी माझी भूमिका ही त्या चॅनेलच्या वर जाऊन देखील दाखव सांगितलेली आहे. त्यांनी माझी भूमिका दाखवलेली आहे.
पण मग तुम्ही म्हटला होतात की नाही?
आपण जशी मला संधी दिली, नाही नाही असा संदर्भच नव्हता माझ्या बोलण्याला आणि मी असं म्हणण्याची गरजच नाहीये, कारण मी निर्णयच केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत आमच्या भागात जे साखर कारखाने आम्ही चालवतो त्यातल्या कोणत्याही गाडीवर दगडफेक होऊन द्यायची नाही. लोकांना त्रास देऊन आणि लोकांना इच्छा असेल तर त्यांचा ऊस येईल अशीही वातावरण आम्ही ठेवलेलं नाही. आम्ही ठरवले कारखाना बंद करायचा, सगळं शांत झालं, सगळ्यांचं संपल्यानंतर आम्ही कारखाना सुरू करायचा असा निर्णय मीच घेतलेला आहे. त्यामुळं संघर्ष करणे किंवा आंदोलन मोडून काढणे किंवा संघर्ष करून कोणाची डोकी फोडण्याची सूचना देणे अशी भूमिका आमची कदापि होणार नाही आणि नाहीये.
हम्म
ते जे आहे ते भाषण ते संदर्भ संदर्भ डिस्टॉर्ट करून ते भाषण समोर ती वाक्य समोर आलेली आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आता मी त्याच्यावर बोलून, कारण ते दाखवण्यात तर आलेलं आहे, एखादी गोष्ट दाखवल्यानंतर परत त्यावर सतत बोलण्यापेक्षा माझा खुलासा त्यांनी दिला, आपणही दिला आणि जनतेवर माझा विश्वास आहे की कोणत्याही हिंसक मार्गाचा अवलंब करण्यापेक्षा मी कन्स्ट्रक्टिव्ह विचाराचा कार्यकर्ता आहे, रचनात्मक.
हम्म हम्म नक्कीच पाटील साहेब, धन्यवाद तुम्ही एबीपी माझाकडे प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. त्यामुळे जयंत पाटील आपल्याबरोबर होते, एक ग्रामविकास मंत्री आहेत आणि त्यांच्यावरती जे आरोप केले जात होते तेवर ते बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळतं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या संदर्भात मी आता काही बोलणार नाही. संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत ग्रामविकास मंत्री जयंत पाटील.
आणि याविषयीची माहिती देत होते आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी. मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आता एक छोटासा ब्रेक, बघत रहा महाराष्ट्र लाईव्ह.